पंचवीसावा कारगिल विजयी दिवस कोल्हापूर जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केला साजरा. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कोल्हापूर येथे पंचवीसावा कारगिल विजय दिवस सकाळी अकरा वाजता जिल्हा सैनिक कार्यालय कोल्हापूर हॉलमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सुभाषबाबू डोंगरे, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शहीदांना पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. सर्वप्रथम कारगिल विजय दिवसाचे महत्त्व सांगण्यात आले. मिलिटरी वसतिगृहातील मुलांनी कारगिल विजय दिवसाचे निमित्त आपले मनोगत व्यक्त केले. निवृत्त सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी अशोक पवार, सैनिक वेलफेअरचे नूतन अध्यक्ष अशोकराव माळी, सेवानिवृत्त सुभेदार मेजर निवृत्त नकटुळे या सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय कोल्हापूरमधील कर्मचारी, मिलिटरी मुलांचे वसतिगृह अधीक्षक व विद्यार्थी, मिलिटरी मुलींचे वसतिगृह अधीक्षिका, विद्यार्थिनी, सैनिक दरबार हॉलचे कर्मचारी तसेच माजी सैनिक आदी सर्वांनी कारगिल विजय दिवस शहीदांना मानवंदना देऊन सैनिकी पेशा कर्तव्य पूर्ण केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश गुरव यांनी केले. नंदकुमार चावरे जे अशा परिस्थितीमध्ये अपंग झाले आहेत त्यांनी आपला अनुभव आणि सर्व उपस्थित त्यांचे कार्यालयाच्या वतीने आभार व्यक्त केले. राष्ट्रगीत म्हणून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.